कोल्हापूर जिल्ह्यातला भुतेवाडी घाट गावात लोक अजूनही फारसा वापरत नाहीत. म्हणतात, इंग्रजांच्या काली त्या घाटातून कैद्यांना जंगलात नेऊन ठार केलं जायचं. रात्री त्या मृत आत्म्यांचा आवाज अजूनही ऐकू येतो. गावकरी रात्री घाटातून जाणं टाळतात. त्या घाटात कार थांबली तर कधीच सुरू होत नाही. बाई दिसते, पण मागे वळून पाहिलं तर गायब होते. अशा असंख्य गोष्टी गावात पसरल्या होत्या. अजय, समीर आणि त्याचा मित्र रोहित तिघं पुण्यावरून कोल्हापूरला एका लग्नाला जात होते. पावसाळा नुकताच सुरू झाला होता. निसर्गात हिरवाई दाटली होती, पण धुकं इतकं होतं की रस्त्यापलीकडे हातही दिसत नव्हता. रोहितने हसत म्हटलं, "अरे हाच का तो भुताचा घाट? काही नाही रे, फालतू अफवा आहेत." पण समीर थोडा गंभीर झाला. "माझे काका सांगतात, इथे त्यांच्या मित्राची कार बंद पडली होती, मग तो कधीच परतला नाही." मध्यरात्रीच्या जवळपास 2:30 वाजले असावेत. घाटात गाडी हळूहळू चढत होती. अचानक समोर पांढरी साडी नेसलेली एक बाई रस्त्याच्या कडेला उभी दिसली. तिचे केस भिजलेले, डोळे मात्र काळोखात हिरवट चमकत होते. अजयने ब्रेक दाबले. "थांबवू का? एवढ्या रात्री ती एकटी बाई रस्त्यावर उभी आहे." रोहितने थोडं चिडून म्हटलं. "हो ना, तिला थोडं पुढे नेऊ. लिफ्ट दिली तर वाईट काय?" तिघांनी तिला गाडीत घेतलं. बाई मागच्या सीटवर बसली. पण बसल्याक्षणी गाडीच्या आतला तापमान अचानक थंडगार झाला. खिडक्या बंद असूनही पावसाचा वास, चिखलाचा ओलसर सुगंध आत पसरला. अजय आरशात बघतो तर ती बाई हलकीच हसते, पण आवाज मात्र गाडीच्या बाहेरून येतो, "माझ्याबरोबर राहाल का? कायमचं?" काही क्षणात मागची सीट रिकामी झाली. समीर घाबरून म्हणाला, "अजय, मागे ती बाई नाही आहे." अजय आरशात पाहतो तर ती बाई आत नव्हती, बोनटवर बसलेली. डोळ्यातून लालसर प्रकाश, तोंडातून काळं पाणी टिपकत होतं. ती बाई किंचाळली, "हा माझा घाट आहे, तुम्ही परत जाऊ शकत नाही." तेवढ्यात गाडी बंद पडली. तिघेही प्रचंड भीतीने थिजून गेले. समीर दार उघडून धावत जंगलात शिरला. रोहितही त्याच्या मागोमाग गेला. अजय मात्र भीतीपोटी गाडीतच बसला. काही क्षणात गाडीभर धुकं पसरलं, इतकं की श्वास गुदमरू लागला. सकाळी गावकरी घाटावर पोचले. रस्त्याच्या कडेला गाडी उभी होती. इंजिन थंड, दार उघडे, पण आत कुणीच नव्हतं. फक्त मागच्या सीटवर ओलसर पांढरी साडी पडलेली होती. ज्या बाईची आत्मा घाटात भटकते, ती बाई एकेकाळी लग्नाच्या दिवशी इथं अपघातात मेली होती. तिचा जीव अजूनही शांत झालेला नाही. जे कोणी या घाटातून रात्री जातं, त्यांना ती आपल्याबरोबर खेचून नेते.
समीर व रोहित गावाकडे कसेबसे परत आले, पण अजय तो पुन्हा कधीच दिसला नाही. लोक म्हणतात, घाटातून जाणाऱ्या प्रवाशांना आजही अजयचा आवाज धुक्यातून ऐकू येतो, मला सोडा, मला घरी जायचं आहे.